पाचोरा तालुक्यातील गोराडखेडा गावाजवळ पाचोऱ्यावरून जळगावकडे येणाऱ्या भरधाव स्विफ्ट कारने दोन जणांना चिरडले असून यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीररित्या यावेळी जखमी झाले आहे. पाचोरावरून जळगावकडे येणाऱ्या गोराडखेडा गावाजवळ यावेळी स्विफ्ट कारने एक शाळकरी मुलगी व एक वृद्ध यांना चिरडले असून दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून या घटनेमुळे संपूर्ण हळहळ व्यक्त होत आहे. या संदर्भात पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून या प्रसंगी पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. संध्याकाळच्या सुमारास स्विफ्ट कार ही जळगावकडे येत असताना गोराडखेडा गावाजवळ ही घटना घडली असून शाळकरी मुलीसह एका वृद्धाचा यामध्ये मृत्यू झाला आहे. या संदर्भात पाचोरा पोलीस यामध्ये माहिती घेण्याचं काम करत असून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची सध्या तरी प्रक्रिया पाचोरा पोलीस स्टेशनला यामध्ये सुरू आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.